सांगलीतील कुदळे प्लॉटमधील पन्नास फुटी रस्ता कचऱ्याच्या कोंडाळ्यामुळे अक्षरशः वीस फुटी झाला आहे. कुदळे प्लॉटमधील पन्नास फुटी रस्त्यावर कचऱ्याचे साम्राज्य निर्माण झाल्यामुळं कचरा कोंडाळा आजारांना निमंत्रण बनला आहे. कचरा कोंडाळ्याच्या आवारातच घाणीचं मोठं साम्राज्य निर्माण झाल्यानं या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याची गंभीर समस्या निर्माण झाली आहे. सांडपाणी रस्त्यावर साचल्यानं नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आले आहे. तसेच साठलेल्या सांडपाण्यावर जीवघेण्या अळ्या आणि डासांचाही मोठा प्रादुर्भाव असल्यानं या भागात साथीचे आजार पसरण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांचं आरोग्य मात्र धोक्यात आलं आहे. त्याचप्रमाणे गटारीसुद्धा तुंबल्यानं सांडपाणी रस्त्यावर येऊन नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. कुदळे प्लॉटमध्ये हा मुख्य पन्नास फुटी रस्ता असताना एका कचरा कोंडाळ्यामुळे तो रस्ता अक्षरशः वीस फुटी झाला आहे. त्यामुळे नागरिकांनी याबाबत नाराजी व्यक्त करत हा कोंडाळा त्या ठिकाणाहून हलवावा अशी मागणी केली आहे.
आठ पंधरा दिन हुए अभी अच्छा सब भर को ले जाते, नहीं तो वहां तक कचरा गिरन तक जाता है वो कचरा सबको.
त्रास लय त्रास आहे इथं.
वा वास येतो या, ढासं चावते ती, मासे येते त्यात.
हम्म.
आ
हां.
बोला गेल्यावर का नाही मला म्हणते तुम्ही उचलून टाका त्यात.
हम्म.
नाही की आता चार दिवस झालं ब- बिमारच आहे की मी.
हम्म.
होय, कचरा व्यवस्थित ले जाना, अच्छी सोय करना, रोज के रोज आको खान सब काट ले जाना.
हां.
हे उठा कुछ ले जाने होना.
और लोका कौन भी रास्ते पर है कचरा सटती, जरा सटे को तो आगे सटको तो उन्होंने लड़ाई करती. हमारे इधर रास्ते पर भी घान है, सीधा भरती नहीं, कचरा काटते नहीं, नन्हे बच्चा को त्रास होता है, ढासा है, ढासा का त्रास.
हम्म.